पोलीस भरतीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना रेल्वेत चढताना तारेवरची कसरत करावी लागते. अकोला रेल्वे स्थानकावर राज्यातल्या विविध ठिकाणी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होतीये. त्यामुळे पोलीस भरती होईपर्यंत रेल्वेनं डबे वाढवावे अशी मागणी विद्यार्थी करतायत. तर पोलीस भरतीसाठी म्हणून विद्यार्थ्यांना प्रवास करताना मात्र मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय, अगदी जीवघेणा प्रवास करावा लागतोय. अकोल्यात ट्रेन पकडताना ही अशी तारेवरची कसरत या पोलीस भरतीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची होतीये. त्यामुळे पोलीस भरती सुरू असेपर्यंत डबे वाढवावे अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे.
टर्मिनस मुंबई से आने वाले सामना करते हैं.
अकोला जंक्शन, अकोला स्थानकावरची ही दृश्य आहेत.
Welcome to Central Railway Akola Station.
जीवघेणी कसरत या विद्यार्थ्यांना train पकडताना करावी लागते.
May I have your attention, please? Train number 12139 Sevagram.